कोटी रुपये कारखाना चालू करण्यासाठी दिलं होतं. 2019ला 60 कोटी रुपये जर कारखाना चालू करण्यासाठी दिला असेल तर 19-20 म्हणजे त्याच वर्षी कारखाना बंद ठेवला का? का बंद ठेवला हे महत्वाचं आहे. हे 60 कोटी परत व्यापाऱ्याला देऊन व्यापाऱ्याकडून परत पैसे काढले गेले. असं जर खोटारडेपणा सांगत असतो आमच्या नेत्यांच्या बाबतीत, हे कदाचित खपवून घेतलं जाणार नाही. आज त्याच्यावर सुद्धा आता पेपरही वाचत होतो, जुना पेपर निघाले होते. 1 कोटी 5 लाखाची त्यांनी कारखान्याची फसवणूक केली, अपहार केला, म्हणून 1 कोटी 5 लाखाच्या ह्याच्यावरती त्यांच्यावर मला वाटतं फौजदारीचा गुन्हाही विठ्ठल कारखान्याने दाखल केलेला आहे. मग एवढं सगळं असताना खरं म्हणजे प्रत्येक पक्ष बदलले, जनता हाच माझा पक्ष एवढं सांगायचं, परत त्या पक्षाकडे जायचं, त्या पक्षाला डिमांड करायची, पैशाची मागणी करायची, त्याच्याकडून पैसे घ्यायचे, ह्याच्याकडे जायचं, ह्याच्याकडून मागणी करायची, त्याच्याकडून पैसे घ्यायचं, एवढ्याशिवाय उद्योग नाही. रमी आता त्यांच्या वैतागानंतर सरकार जंगली रमी बंद करून टाकली, बंद केली. म्हणजे सरकारला सुद्धा त्यांची किती काळजी आहे बघा. जोपर्यंत आता जिवंत या आहे तोपर्यंत आपण बघू बाबा म्हणलं. पण
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.